बातमी आहे पवना नदीच्या स्वच्छतेची. शेकडो पर्यावरण प्रेमींनी केले पवना नदी घाट स्वच्छ. 7 ट्रक कचऱ्याची विल्हेवाट, विविध संस्था सहभागी. शहरातील सुमारे 600 पर्यावरण प्रेमींनी एकत्रित येऊन पवना नदी घाट स्वच्छता अभियान राबवून नदी स्वच्छता व पर्यावरण रक्षणाचा संकल्प दृढ केला. पावसाळ्याआधी शहराची जीवनदायिनी असलेल्या पवनामाई नदीच्या 4 घाटांवर स्वच्छता अभियानाचे नियोजन करण्यात आले. त्यानुसार रविवारी संध्याकाळी 7:30 ते 10:30 दरम्यान सुमारे 600 पुरुष, महिला, बाल पर्यावरणप्रेमी स्वयंसेवकांनी शहरातील जाधव घाट, वाल्हेकरवाडी, राम मंदिर पुनावळे घाट, थेरगाव स्मशानभूमी घाट व भोंडवे मळा रावेत घाट या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून 7 ट्रक जवळपास 7000 किलो प्लास्टिक जलपर्णी गोळा करून महापालिकेच्या माध्यमातून त्याची विल्हेवाट लावून घाट स्वच्छ करण्यात आले. यामध्ये शहरातील पर्यावरण संरक्षण गतिविधी सेवा विभाग, जय गगनगिरी महाराज मित्रमंडळ, Chintamani cricket club, basic foundation, Thergaon Nisarg Seva Mitramandal, Megapolis society Hinjawadi यासह विविध संस्थांचे पर्यावरणप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. हीच प्रेरणा कायम ठेवून सर्वांनी पवनादूत भूमिकेतून प्रबोधन व सेवा कार्य करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. पाहुयात.